दोन हजार पंचवीसमध्ये ही एक ट्रेंडिंग शि स्किल शिकून तुम्ही महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये इझी पद्धतीने कमवू शकता. हेच थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओवर क्लिक केलं ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण खूपच महत्त्वाची अशी ट्रेंडिंग स्किल कोणती आहे हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्या अगोदर अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नेहमीच शेअर करत राहील, तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर सध्याच्या बदलत्या जगामध्ये आपणसुद्धा जगासोबत बदललं पाहिजे असं आपण नेहमीच ऐकत असतो, सोशल मीडियावर किंवा आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या तोंडूनसुद्धाही ऐकत असतो. पण खरंच बदलणं ही आता काळाची गरज झालेली आहे, कारण सगळं जग आज इंटरनेटचा वापर करतं आहे आणि सोशल मीडियाचा पुरेपूर वापर करतो आहे. तर याचा चांगला वाईट फायदा कसा घ्यायचा हे आपण आपलं ठरवायचं असतं. तर सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही तुमचा एखादा ऑनलाईन बिझनेस असो किंवा ऑफलाईन बिझनेस असो, तो तुम्ही चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकता. स्वतःचा बिझनेसही ग्रो करू शकता आणि शिवाय दुसऱ्यांचा बिझनेससुद्धा तुम्ही ग्रो करून देऊ शकता. ही एक ट्रेंडिंग स्किल जर तुम्ही शिकलात तर. तर ती ट्रेंडिंग स्किल म्हणजे काय, तर डिजिटल मार्केटिंग. तर आज प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, प्रत्येकजण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा पूर्णपणे वापर करतो आहे. हे सगळं बघता आपणसुद्धा आपला असलेला बिझनेस हा सोशल मीडियावर प्रमोट करायला सुरुवात केली पाहिजे. तर हे सगळं करण्यासाठी तुमच्याकडे digital skills असणं खूप गरजेचं आहे. डिजिटल मार्केटिंग करता येणं तुम्हालाही खूप गरजेचं झालेलं आहे. आणि ही ही ट्रेंडिंग स्किल जर तुम्ही शिकला ना डिजिटल मार्केटिंग, तर तुम्ही स्वतःचा बिझनेस तर ग्रो करू शकताच, पण शिवाय इतर कुणाचा बिझनेस ग्रो करून देऊनसुद्धा तुम्ही त्याच्या थ्रू पैसे कमवू शकता. ही स्किल शिकून तुम्ही सोशल मीडिया एजन्सी तुमची स्वतःची स्टार्ट करू शकता आणि लोकांची मदत करू शकता. तसंच तुमचा स्वतःचा जरी एखादा बिझनेस असेल, ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, पण ही डिजिटल स्किल शिकल्यानंतर तो बिझनेस तुम्ही स्वतःचे स्वतः ग्रो करू शकता सोशल मीडियावर. त्याच्यामध्ये वेगवेगळे पार्ट्स असतात, जसं video editing, graphic designing, Facebook ad, Google ad, website designing, या सगळ्या गोष्टी डिजिटल मार्केटिंगमध्ये येतात. तर ज्या प्रकारे डिजिटल मार्केटिंग इथे या सगळ्या स्किल शिकून करू शकता, फक्त शिकण्याची मनामध्ये जिद्द हवी. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही डिजिटल मार्केटिंग जी सगळ्यात ट्रेंडिंग अशी स्किल आहे असं मी म्हणते, तर ही ट्रेंडिंग स्किल शिकायची कुठं? आता तुम्ही म्हणताल की आता मी ही स्किल यूट्यूबवरसुद्धा शिकू शकतो. यूट्यूबवरसुद्धा तुम्हाला बऱ्याचशा प्रकारचे व्हिडिओ या डिजिटल मार्केटिंग संबंधीचे मिळतील, पण मला असं वाटतं की पूर्ण मार्गदर्शन असल्याशिवाय, कुणाचा तरी सपोर्ट असल्याशिवाय आपण व्यवस्थितपणे काम करू शकणार नाही. पण तुम्ही सिरियसली जर तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर काम करायचं आहे, चांगलं ग्रो तुम्हाला इथून व्हायचं आहे, digital skills चांगल्या पद्धतीने शिकायचं आहे, डिजिटल मार्केटिंग करायला, तर तुम्हाला शिकावंसुद्धा तशाच एखाद्या जेन्युअन प्लॅटफॉर्मवरून शिकावं लागेल. कारण यूट्यूबवर पण पूर्ण माहिती दिलेली नसेल हे सुद्धा तुम्हाला चांगलं माहिती आहे, कारण अपूर्ण ज्ञान तुम्हाला तिथं मिळतं. जर तुम्हाला पूर्ण बेसिकपासून शिकायचं आहे डिजिटल मार्केटिंग, तर अशा एका प्लॅटफॉर्मबद्दल मला माहिती आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर मी स्वतःसुद्धा काम करते. खूपच जेन्युन असा प्लॅटफॉर्म आहे आणि गव्हर्मेंट रजिस्टर प्लॅटफॉर्म आहे. करिअर फिक्स या प्लॅटफॉर्मचं नाव आहे आणि या प्लॅटफॉर्मवर मी गेले दीड वर्ष काम करते आहे आणि चांगले पैसे मी या प्लॅटफॉर्मवरून कमवते आहे आणि शिवाय ट्रेंडिंग डिजिटल स्किल्ससुद्धा मी शिकलेली आहे या प्लॅटफॉर्मवरून. जर तुम्हालासुद्धा तुमची स्वतःची सोशल मीडिया एजन्सी चालू करायची आहे किंवा स्वतःचा ऑनलाईन ऑफलाईन असलेला बिझनेस ग्रो करायचा आहे तर तुम्ही ही या प्लॅटफॉर्मवरून ही डिजिटल स्किल नक्की शिकू शकता डिजिटल मार्केटिंगची. तर तुम्हाला जर या प्लॅटफॉर्मबद्दलची खोलामध्ये माहिती पाहिजे आहे, पूर्ण पूर्णपणे जाणून घ्यायचं आहे तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करा, मी स्वतः तुम्हाला गाईड करेल आणि या प्लॅटफॉर्मवर कसं काम करतात, काय करतात, तर पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. तर लवकरात लवकर मेसेज करा आणि तुमची जर्नी करिअर फिक्ससोबत स्टार्ट करा आणि digital digitally skill digital skills शिकून डिजिटल इंडियाचा एक भाग बना.